अल्पावधीतच लोकप्रिय ठरलेली मालिका म्हणजे navri mile hitlerla. या मालिकेत दररोज नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळतात. मालिकेतील लीला एजे यांची जोडी तर प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेते. लीला एजे मधील टशन प्रेक्षकांना विशेष भावते. तर सध्या मालिकेत एजे लीला यांचा लग्न सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडलेला पाहायला मिळाला. दरम्यान मालिकेत मुख्य भूमिका असलेले कलाकार म्हणजे वल्लरी व राकेश बापट यांच्यासह मालिकेतील इतर कलाकार मंडळी देखील प्रेक्षकांच्या पसंतीस पडत आहेत. मालिकेची स्टारकास्ट मोठी असून अनेकदा हे कलाकार सेटवर फ्री टाइम मध्ये अनेक गमती जमती करताना पाहायला मिळतात. कधी हटके रील तर कधी एकमेकांच्या खोड्या काढतानाही पाहायला मिळतात. अशातच मालिकेतील एजेंच्या मुलांची भूमिका साकारणारे कलाकार राज मोरे व प्रसाद लिमये यांनी सोशल मीडियावर नुकताच एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये कलाकार मंडळी cricket खेळताना पाहायला मिळत आहेत. तर राजने या व्हिडिओला first love forever post shoot scene असं कॅप्शन दिलेलं पाहायला मिळत आहे. यामुळे मालिकेतील कलाकारांचा ऑफस्क्रीनही चांगला बॉन्ड असलेला पाहायला मिळतोय. तर सध्या मालिकेत एजे लीलाचं लग्न जरी झालं असलं तरीही लीला मात्र अजूनही माहेरीच राहत असलेली पाहायला मिळत आहे. जवळ येऊनही लीला एजे एकमेकांपासून लांब आहेत. त्यामुळे मालिकेत आता पुढे काय होणार, लीला एजे कायमचे दुरावणार का की लीला जहागीरदारांच्या घरात सून म्हणून जाणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. तुम्हाला navri mile hitlerla ही मालिका आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.